दुसरा एक प्रश्न असा होता की आता आपल्याकडे अप्पर तहसील कार्यालय होत आहे आणि ते आश्वीला होत आहे असं कळत आहे. आता आश्वी हा जो भाग आहे हा खाली आहे, म्हणजे तिथून जवळच लोणी राहता आहे. अप्पर तहसील होणं म्हणजे भविष्यातला तालुका होणं, आता हे सगळं सगळ्यांना जवळजवळ माहिती आहे. काही जण इकडं पठार म्हणजे घारगावला व्हावं असं म्हणतात आहे. मग तुम्हाला हे दोनही गोष्टी सांगायच्या आहेत की आश्वी पण आणि इकडे घारगाव पण, हे दोनही आपल्या संगमनेर तालुक्याच्या मतदारसंघात नाही आहेत. हे दोघंही गावं बाहेर आहेत, म्हणजे अमोल खताळांच्या याच्यामध्ये नाही आहे. दुसरी गोष्ट, जेन्युइनली जर का पाहिलं आपण तर साकूर सारख्या ठिकाणी म्हणजे जागेची उपलब्धता म्हणा, लोकांना दळणवळणाच्या दृष्टीने म्हणा किंवा लोकांची सोय म्हणून, म्हणजे साकूरला ते अप्पर तहसील होणं गरजेचं आहे. तर जेव्हा त्याची मीडियाबाजी होते सगळे, तुम्ही सगळे इथं पदाधिकारी असताना, त्या पक्षांमध्ये काम करत असणारे लोक असताना तुम्ही एकदाही विरोध दर्शवत नाही किंवा इकडे ते कार्यालय व्हावं असं तुम्ही म्हणत नाही, हे का बरं? तुम्हाला भीती वाटते कोणाची की प्रेशर येतो ते बोलण्यासाठी?
नाही, तुम्ही जे सांगितलं सगळ्यात महत्त्वाचं मला याच्यामध्ये सांगायचं आहे की महसुली किंवा प्रशासकीय रचना आणि मतदारसंघ हा एक वेगळा भाग आहे. त्यामुळं मतदारसंघ वेगळा असू शकतो, महसूल मंडळ वेगळे असू शकतात, प्रशासकीय रचना अप्पर तहसील वेगळा असू शकतो.
बरोबर आहे ना?
याच्यामध्ये आमचं असं ठरलंय की आधी महसूल मंडळांची पुनर्रचना व्हावी आणि महसूल मंडळांची पूर्णरचना झाल्यानंतर अप्पर तहसीलचा निर्णय व्हावा.
हम्म. हम्म.
त्यामुळे सध्या हा निर्णय जो आहे एक स्टेप मागे आलेला आहे. महसूल मंडळांची पुनर्रचना होईल आणि त्यानंतर अप्पर तहसीलचा निर्णय होईल. याच्यामध्ये साकूरला अप्पर तहसील कार्यालय व्हावं हे आम्ही व्यक्तिगत चर्चेमध्ये हे मत आम्ही मांडलेलं आहे. आणि तुम्ही जेव्हा कधी आमदार अमोल खताळ पाटील असतील किंवा आमदार विखे पाटील साहेब असतील यांच्या प्रतिक्रिया तुम्ही वृत्तपत्रात पाहिल्या असतील तर त्यांनी सुद्धा त्यांच्या अभिप्रायामध्ये प्रतिक्रियेमध्ये हे सांगितलेलं आहे की साकूरची सुद्धा मागणी आलेली आहे. हे तुम्ही काही वृत्तपत्रांची कात्रणं जर तुम्ही आता जाऊन पाहिले तर त्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल.
बरं. आपण परत थोड्या राष्ट्रीय गोष्टींच्याकडे जाऊयात. एक विषय आहे, ट्रिपल तलाकवर बंदी घालणारा जो कायदा आहे मुस्लिम महिलांसाठी कितपत फायदेशीर ठरला आहे असं आपल्याला वाटतं?
नाही, काय आहे की ट्रिपल तलाक वगैरे ह्या ज्या काही पद्धती आहेत या आजकाल ह्या तशाही कालबाह्य झालेल्या आहेत. कारण ह्या पद्धतीनं तलाक झालेला मी तरी माझ्या डोळ्यांनी एक पण पाहिलेला नाही आणि माझ्या माहितीत सुद्धा नाही.
तुमच्या पक्ष तुमच्या पक्षाने
परंतु जर असं कुठं काही होत असेल तर त्याच्यावर जर कायद्याने कुठं बंधन आणलेलं असेल तर त्याच्यात गैर काही मला वाटत नाही.
हम्म. गुड. हम्म.
या कायद्याला मुस्लिम समुदायाकडून होणारा जो विरोध आहे याला तुम्ही कसं पाहता? त्यांना काय सांगाल?
हे मुळात ट्रिपल तलाक पद्धतीने तलाकच होत नाही तर त्याला विरोध का करावा?
म्हणजे त्यांनी विरोध करू नये असं तुमचं म्हणणं आहे?
ट्रिपल तलाक मी तेच सांगितलं, मी जेव्हापासून आज माझं वय चाळीस एक्केचाळीस वर्ष माझं वय आहे, या पद्धतीने तलाक झालेल्याचं माझ्या मी एकही उदाहरण मला ज्ञात नाही.
हा, मग तो कायदा कशासाठी केलाय?
काही भागांमध्ये, देशाच्या काही भागांमध्ये जर असं पद्धतीनं किंवा काही ठिकाणी अशिक्षितपणामुळं अशा पद्धतीने जर ट्रिपल तलाक होत असेल, तलाक हा निश्चित कायद्याने दिलेला अधिकार आहे, परंतु परस्पर सामंजस्याने समजुतीने तो झाला पाहिजे असं माझं मत आहे.
हा, ते नाही. हा, ट्रिपल तलाक याची जाहिरात पण झाली बऱ्याच करतो. ही भाजपची सर्वात मोठी उपलब्धी आहे का?
नाही, तसं मला वाटत नाही.
आपलं मत काय?
त्याच्यामध्ये उपलब्धी असायचं काय कारण आहे? मुळात कायदेमंडळाचं काम असतं की देशाच्या जनतेच्या दृष्टीने जे जे काही गोष्टी आवश्यक वाटतात त्या पद्धतीने ते कायदे होत असतात, त्याच्यामध्ये उपलब्धी वगैरे काही नाही.
ओके.
सामाजिक सुधारणांचा तो एक भाग आहे.
आणि आता रिसेंटली जो हे चालू आहे मुद्दा, तर वक्फ बोर्डाच्या सुधारणांबाबत भाजपचं धोरण आपल्या मते योग्य आहे का?
निश्चित त्याच्यामध्ये मतमतांतर आहेत. वक्फ बोर्ड आणि त्याच्यामध्ये जे काही बिल अमेंडमेंटमध्ये जे काही सुरू आहे, तर याच्यामध्ये जे काही आपली उच्च शिक्षित आणि उद्वान मंडळी आहे ते नक्कीच योग्य तो चांगला निर्णय घेतील असं माझं मत आहे.
नाही, आपल्या मते काय वाटतं त्यांचं?
माझा वक्फ बोर्डवरती फार काही अभ्यास माझा त्या याच्यावरती नाही आहे, परंतु मला असं वाटतं त्याच्यापैकी एक जी सुधारणा आहे त्याच्यामध्ये वक्फ बोर्डने दिलेल्या निर्णयाला दिवाणी किंवा उच्च न्यायालय सुप्रीम कोर्टमध्ये आव्हान देता येईल अशी एक सुधारणा त्याच्यामध्ये आहे. तर मला असं वाटतं की आपण तसंही एखादा जो काही तालुका कोर्टाचा किंवा खालचा जो काही निर्णय असतो त्याला आपण आव्हान देतो आणि आपली आपण देखील कोर्टावरती न्यायव्यवस्थेवरती आपला पूर्ण विश्वास आहे. मग त्याच्यामध्ये जर तशी सुधारणा होत असेल तर त्याला हरकत घेण्याचं काही कारण नाही.
मग आता वक्फ बोर्डाच्या ज्या जमिनी आहेत आणि त्याच्या व्यवस्थापनाबाबत मुस्लिम समुदायाच्या काही चिंता आहेत, तर त्या चिंता आपण कशा मांडाल?
नाही, निश्चित त्याच्यामध्ये संवाद झाला पाहिजे. त्यांच्या ज्या काही चिंता आहेत, काय चिंता आहेत ते जाणून घेतलं पाहिजे आणि नक्कीच प्रत्येकाला तो न्याय देण्यात आला पाहिजे आणि त्यांच्यावरती पण अन्याय होणार नाही. अशा पद्धतीनं आपण जर मार्ग काढला तर कोणाचाही विरोध असायचं काही कारण नाही.
वक्फ बोर्डाच्या पारदर्शकतेवर भाजपचं लक्ष हे मुस्लिम समाजासाठी फायदेशीर आहे की नाही?
भाजपचं म्हणण्यापेक्षा सरकारचं लक्ष असणं फार गरजेचं आहे. म्हणजे हा शब्द मी थोडा प्रयोग बदलतो, कारण इथे पक्ष महत्वाचा नाही, इथे सरकार महत्वाचं आहे. सरकारचं नियंत्रण हे सगळ्याच संस्थांवरती, सगळ्याच सार्वजनिक याच्यावरती असणं गरजेचं आहे.
सरकार सरकार कोणाचं आहे?
सरकार आज भारतीय जनता पार्टीचे आहे, परंतु कायदे निर्माण करताना हे सरकार म्हणून निर्माण केले जातात, त्याच्यामध्ये पक्षाचा संबंध नसतो.
हा म्हणून हा मग त्या त्याबद्दल तुम्ही काय सांगणार? फायदेशीर आहे की नाही त्यांचं लक्ष असणं?
मी मगाशी सांगितलं की मी याच्या बाबतीत फार काही मी त्याचा अभ्यासक नाही आहे, त्यामुळं त्याच्यावरती मत मांडणं हे काही चुकीचं ठरेल.
हम्म.
परंतु निश्चित जे काही सरकार करत असेल तर ते जनतेच्या हिताचं आहे. कुणाला जर त्याच्यामध्ये काही हरकती असतील तर त्यांनी ते योग्य कायदेशीर मार्गाने मांडावे.
दुसरा मुद्दा आहे, हिंदुत्व ही भाजपची ओळख आहे. मग मुस्लिम पदाधिकारी म्हणून आपल्यासाठी आव्हान आहे का?
मी मगाशीच सांगितलं की भारतीय जनता पार्टीच्या संस्थापकाच्या बैठकीचे अध्यक्ष हैदर आझम होते. ही ओळख पुसून काही वेगळं एक प्रतिमा निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय, परंतु मुस्लिम पदाधिकारी म्हणून भारतीय जनता पार्टीने अल्पसंख्याक मोर्चा एक सेपरेट विंग सुरू केलं. याच्यातच सर्व काही आलं. कारण अल्पसंख्याक मोर्चा नसता तर मी आज त्या मोर्चाचा पदाधिकारी नसतो.
Very good. मग हिंदुत्व आणि सबका साथ सबका विकास याच्यात आपण समतोल कसा साधता?
नाही, माझ्या दृष्टीनं सामाजिक काम करत राहणं हे महत्त्वाचं आहे आणि मी धार्मिक गोष्टींना फार महत्त्व देत नाही. मी धर्मनिरपेक्षता मानणारा आणि सर्व धर्म समभाव मानणारा मी कार्यकर्ता आहे आणि मी सगळ्या धर्मांना
म्हणजे कसं आता हे आयडियोलॉजीच्या वेगळं होतंय हा तुमच्या,
नाही, मी पहिलेच सांगितलं
म्हणजे तुम्ही सेक्युलर आहात, म्हणजे तुमच्या पक्षातली जी माणसं आहेत ती सेक्युलर लोकांना लिबराळू म्हणतात. आलं का लक्षात? सेक्युलर लोकांना जे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने, म्हणजे ते मी आता वापरू शकत नाही ते. आणि तुम्ही पक्षात राहून तुम्ही सेक्युलर आहात असं तुम्ही
सेक्युलर असणं म्हणजे काय मला तुम्हाला विचारायचं आहे. मी मी तेच सांगतो की स्वतःच्या धर्माचं पालन करत असताना दुसऱ्याच्या धर्माचा आदर करणं ही माझे विचार आहे आणि याच्यात चुकीचं काय आहे असं मला काही वाटत नाही.
धर्मनिरपेक्षता हम्म आदर करणं. नाही नाही, तुमचे वैयक्तिक विचार आहे की तुमची आयडियोलॉजी आहे पक्षाची?
नाही, माझे हे वैयक्तिक विचार आहे. मी माझ्या स्वतःच्या धर्माचं पालन करतो, पण हे करत असताना मला इतर धर्मांचा देखील मला आदर आहे आणि प्रत्येकाला प्रत्येकाच्या धर्माचा जर आदर असेल तर त्यात चुकीचं काहीच
हा, ओके, काही चुकीचं. ओके, मला पुढे विचारायचं आहे की सर्व मुस्लिम समुदायाला, आता तुम तुमचे फॉलोअर्स आहेत, गावामध्ये माणसं आहेत काही, यांना तुम्ही हिंदुत्वाचा अर्थ कसा समजावाल? काय हिंदुत्व म्हणजे काय हे त्यांना कसं सांगाल?
नाही. त्यांना मी का समजावं, म्हणजे ती हे काय म्हणजे हिंदुत्वाचा अर्थ समजावण्याची गरज काय
मला ते टर्म, हा एक तुम्ही एक नेता आहात जबाबदार, तुम्ही अल्पसंख्याक सेलचे प्रदेशचे स म्हणजे कार्यकारिणीवर आहात, प्रदेश कार्यकारिणीवर, ती तुमची जबाबदारी बनते की आपल्या समुदायातील लोकांना सांगणं की अरे बाबा हिंदुत्व म्हणजे काय, तर हे त्यांना कसं सांगाल?
नाही. मला मी जे सांगतोय, मी माझ्या आयडिओलॉजीशी ठाम आहे. दोन हजार चार साली जर काही मी माझं निबंध स्पर्धेद्वारे मी माझे जे विचार मांडले होते की जातीयता हा समाजाला लागलेला कलंक आहे, आजही मी त्या विचारांवरती ठाम आहे.
हा. हम्म.
मी माझ्या धर्माचं पालन करत असताना दुसऱ्या धर्माचा आदर केला पाहिजे हे माझे विचार आहेत. आणि हिंदूंना जर आपण हिंदू असल्याचा अभिमान वाटत असेल तर त्यात गैर काय?
नाही, मी हिंदूंना सांगा असं नाही सांगत आहे मी, मी मुस्लिमांना हिंदुत्व कसं समजून सांगाल तुम्ही?
मी तेच सांगतोय, माझ्या दृष्टीनं हिंदूंनी हिंदूंच्या धर्माचं पालन करावं, मुस्लिमांनी त्यांच्या धर्माचं पालन करावं, पण हे करत असताना एकमेकाच्या धर्माबद्दल द्वेष त्यांनी करू नये एवढंच अपेक्षित आहे आणि हाच सामाजिक समतोल आहे.
राम मंदिरचा निर्णय जो आहे तो मुस्लिमांनी स्वीकारलाय असं आपल्याला वाटतं का?
भारतातील मुस्लिम समाज जो आहे, भारतीय मुस्लिम जो आहे, हा कायदा आणि सुव्यवस्थेला मानणारा, त्याचबरोबर न्यायव्यवस्थेवरती विश्वास ठेवणारा समाज आहे. त्यामुळे न्यायव्यवस्थेने जो निर्णय दिला तो त्यांनी स्वीकारलेला आहे.
गुड. राम मंदिर निर्माणाला भाजपची सर्वात मोठी उपलब्धी मानता का?
नक्कीच त्यांचा ड्रीम प्रोजेक्ट पैकी तो होता, त्यामुळे त्यांना तसं उपलब्धी मानणं त्यांनी काही चुकीचं मला वाटत नाही.
ते सर्वात मोठी उपलब्धी राम मंदिर निर्माण आहे.
भारतीय जनता पार्टीचंच म्हणण्यापेक्षा किंवा त्या विचारसरणीचे जे काही पक्ष होते या सगळ्यांचंच ते एक ध्येय होतं आणि त्यामुळे त्यांना उपलब्धी वाटत असेल तर त्यात चुकीचं मला काही वाटत नाही.
मंदिराच्या मुद्द्यावरून मुस्लिम समाजाच्या वतात मनात निर्माण होणाऱ्या भावना आपण कशा हाताळता?
नाही, त्या भावना
कोणी जा व्यासपीठावर जरी कोणी बोलत नसलं तर घरात कधी धार्मिक स्थळी कुठे जात असाल तर तिथे कोणीतरी बोलत असेल, त्या भावना तुम्ही कशा हाताळता? कधी तुम्हाला कोणी विचारलं नाही की तुम्ही भाजप सोबत कसे काय किंवा हे हे कसं हाताळता?
मुळात ह्या भावना मी तेच सांगतोय की आता तुम्ही याच्यात दोन प्रश्न निर्माण केले. पहिला प्रश्न जो आहे की मंदिराविषयी लोकांची भावना आहेत का, तर निश्चित भारतीय मुस्लिमांनी हा निर्णय स्वीकारलेला आहे. न्यायव्यवस्थेवर त्यांचा विश्वास आहे. न्यायव्यवस्थेने ज्यांनी तो निर्णय दिला तो स्वीकारला, त्यामुळे भावना असायचा काही प्रश्न राहिला नाही. राहिला प्रश्न तर मी भारतीय जनता पार्टीमध्ये का आहे, तर त्याच्यासाठी माझी काही स्पेसिफिक कारण आहेत.
हम्म.
मी मगाशी सांगितलं की मी नेतृत्व स्वीकारलं राधाकृष्ण विखे पाटलांचं आणि त्यामुळे मी दोन हजार एकोणीस साली भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, कारण मला त्यांच्या कामाची पद्धत, ते करत असणारं काम, ते करत लोकांना देत असणारं न्याय, या सगळ्या पद्धती मला आवडल्या. त्यांच्या अनेक जनता दरबार मी स्वतःहून जाऊन अटेंड केले आणि अशा कामाची पद्धत मी कुठेच पाहिली नाही. त्यामुळे सगळ्यात आधी पक्षाच्या पक्षानंतर आधी तुम्हाला नेता स्वीकारावा लागतो, नेता निवडावा लागतो. तो नेता मी निवडला म्हणून मी भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतो. आणि याच्या उपर माझं असं मत आहे की मौलाना अबुल कलाम आझाद हे भारताचे पहिले शिक्षण मंत्री होते देशाचे. ते मुस्लिम समाजाचे होते, अल्पसंख्याक होते. आणि या देशामध्ये स्वातंत्र्यानंतर प्रदीर्घ काळ काँग्रेस विचारांची सत्ता होती, काँग्रेस पक्षाची सत्ता होती. पण आजही तुम्ही मुस्लिम समाजामध्ये पाहिलं तर त्यांचं शैक्षणिक मागासलेपण आहे. हा कुठं न्याय झाला? त्यामुळे ज्या पक्षावरती तुम्ही इतके दिवस तुम्ही त्यांच्यासोबत राहिला, विश्वास दिला, त्यांनी तुमचा काय विकास केला? त्याच्यामुळं आज आम्हाला देखील पर्यायांचा विचार करावा लागेल. आणि आमचा जर विकास आज आमचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी म्हणतायत की सबका साथ विकास, तर आम्हाला देखील एक हात पुढे करून त्यांच्याबरोबर गेलं पाहिजे आणि समाजाचा विकास केला पाहिजे.
मुस्लिम समाजाचा एक आयडियल नेत्याचं नाव सांगा जो तुम्हाला आवडतो.
माझ्या दृष्टीनं माझे जे काही मी ज्यांच्या नेतृत्वामध्ये काम करतो, इद्रिस मुलतानी जे माझ्या अल्पसंख्याक मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, हे माझे नेते आहेत.
ठीक आहे. मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आता की जर तुम्हाला एक दिवसांचे एक दिवसासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सीट दिली तर तुम्ही कोणता निर्णय घ्याल आणि का?
मुळात असं मिळणारच नाही, तेव्हा तो विचारच केला
नाही नाही मला मला फक्त यातून मला कळेल की तुम तुम्ही कशाला प्राधान्य देणार आहात.
नाही. माझ्या दृष्टीनं तर लोकांची सर्व समाजातली घटके जे आहे त्याच्यामध्ये मी पाहतोय की रस्ते, पाणी, वीज ही जे काही प्रश्न आहेत ती स्वातंत्र्यानंतर प्रदीर्घ काळामध्ये आजही लोकांचे ते प्रश्न प्रलंबित आहेत आणि ही प्रश्न सुटली पाहिजे. आणि याच्यासाठी एकदाचा जो काही निधी आहे तो अलर्ट करून टाका, लोकांची बेसिक प्रश्न सोडवा आणि नंतर लोकांनी इतर प्रश्नांसाठी लोकांनी संघर्ष केला पाहिजे. ह्या प्रश्नांसाठी लोकांनी रस्त्यांसाठी यावं, पाण्यासाठी यावं, विजेसाठी यावं. आजही काही भाग असेल अजून त्यांना वीज पोहोचली नाही, त्यामुळे ही प्रश्न सरकारने सोडवली पाहिजे असं माझं मत आहे.
हा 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 तुमचा सरकारच्या साठीचा आहेर आहे असं आम्ही समजू का?
नाही, आहेर नाही. हे बघा, कुठलंही सरकार असेल तर एका रात्रीत एका दिवसात ते काही सगळा चेहरा मोहरा बदलू शकत नाही.
हो हो हो
या या पद्धती असतात, त्याच्यामध्ये स्टेप बाय स्टेप ते काम करत असतात आणि हे निश्चित याच्यामध्ये ते काम होत आहे.
हो हो. आणि तसाच दुसरा प्रश्न आहे, तुम्हाला राधाकृष्ण विखे पाटलांची सीट एक दिवसासाठी दिली तर तुम्ही पठार भागासाठी काय निर्णय घ्याल?
ती सीट न मिळता सुद्धा मी पठार भागासाठी काम करतोय, त्यामुळे मला ती सीट मिळाली पाहिजे असं काही नाही.
मला
पण मी सांगितलं पठार भागासाठी मला महत्वाचे जे प्रश्न आहेत, पाणी सध्याचा सगळ्यात ज्वलंत प्रश्न आहे तो शेतीसाठी पाणी, त्याच्यानंतर पठार भागामध्ये रस्त्यांचं जाळं, पठार भागासाठी महत्वाची अंशी असलेला रेल्वेचा प्रकल्प, ही कामं करायला माझं प्राधान्य असेल.
म्हणजे त्यांची सीट मिळाली तर मग त्यांच्याकडे त्यांच्यापर्यंत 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 हे पोहोचवा तुमच्या मागण्या म्हणजे.
त्यांची सीट मला त्यांच्या माध्यमातूनच ही कामं होणार आहे, त्यांची सीट मिळून मला ही कामं शक्य आहे. नाही, ह्या मागण्या पोहोचवलेल्या आहेत.
ठीक आहे. आता मला तुम्हाला काही रॅपिड फायर प्रश्न विचारायचे आहेत आणि त्याचं उत्तर तुम्हाला एक शब्दात किंवा एक वाक्यात तुम्ही देऊ शकता भरकम. भाजपमध्ये सामील होण्याचा सर्वात मोठा फायदा कोणता?
फायदा म्हणण्यापेक्षा विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून गोरगरिबांची कामं करता येणं, आपल्या परिसरासाठी निधी आणता येणं, याच्यामध्ये ही माझी उपलब्धी आहे असं मला
म्हणजे हे फक्त भाजपमध्ये गेल्यामुळेच झालं, पूर्वी राष्ट्रवादीत होता तेव्हा करता आली नाही काही?
नाही करता आलं.
ओके. मुस्लिम समुदायाचा भाजपबद्दल एक गैरसमज.
नाही, मुस्लिम समाजाचा भारतीय जनता पार्टीबद्दल एक गैरसमज जो आहे की भारतीय जनता पार्टी हा मुस्लिम विरोधी पक्ष आहे, हा त्यांचा सगळ्यात मोठा गैरसमज आहे.
ओके, ठीक आहे. आपल्या मते पक्षाचा सर्वात यशस्वी निर्णय कोणता आहे?
पक्षाचा मला वाटतं की पक्षाचा निर्णय म्हणून जर तुम्ही म्हणला तर ऐंशी कोटी गोरगरीब जनतेला जे काही अन्नधान्य पुरवण्याचा निर्णय त्यांनी घेतला हा पक्षाचा सगळ्यात मोठा निर्णय आहे असं मला वाटतं.
निर्णय तुम्ही वक्फ बोर्डाचा निर्णय हा सर्वात मोठा निर्णय मानत नाही?
नाही, हे बघा तुम्ही ही जी काय आहे हे सुधारणा वगैरे हे तर चालतच राहणार आहे, परंतु जास्तीत जास्त लोकसंख्येला ज्यांना एक वेळ जेवणाची देखील भ्रांत आहे अशा लोकांसाठी जर तुम्ही त्यांचा प्रश्न सोडवला असेल तर तो पक्षाचा सगळ्यात मोठा यशस्वी निर्णय असं मला वाटतं.
आणि राम मंदिराचा निर्णय
ते आहेच आहे, पण तुम्ही एक विचारला ना तर मग मी एकच सांगेन,
हम्म. हा म्हणजे तो सेकंडरी आहे, हा मोठा आहे असं तुमच्या मते.
ते आहेच.
ओके. आपण ज्या मुस्लिम नेत्याचा आदर करता तो नेता कोण आहे? राष्ट्रीय राष्ट्रीय कार्यकारिणी मोठा.
मी सगळ्यांचाच आदर करतो. जमालभाई सिद्दीकी आहेत आमचे राष्ट्रीय अध्यक्ष.
ओके. भाजपचा पुढचा मोठा प्लॅन काय असायला पाहिजे?
सबका साथ सबका विकास हाच प्लॅन जरी पूर्ण केला तरी खूप झालं.
म्हणजे ते पूर्ण करत नाही असं वाटतंय तुम्हाला?
नाही नाही, त्या विषयावरती आम्ही जे काम करतोय हेच सगळ्या लोकांना आकर्षित करणार हे एक खूप मोठं काम आहे.
हा, बरोबर. एक निवडायचं आहे तुम्हाला आता. भाजपची मोठी ताकद धोरण की नेतृत्व?
दोन्ही,
एक निवडायचं, धोरण की नेतृत्व?
कारण नेतृत्व हे धोरण ठरवत असतं.
ओके, ठीक आहे. मुस्लिम समुदायासाठी शिक्षण की रोजगार?
दोन्ही. शिक्षणाने रोजगार मिळणार आहे.
ओके. पुढचा प्रश्न आहे, पक्षाची प्रतिमा सर्वसमावेशक असावी की कठोर असावी?
सर्वसमावेशक. कठोर असल्यानंतर कोणी स्वीकारणार नाही.
आता कशी आहे?
सर्वसमावेशक. सबका साथ सबका विकास हे ज्या पक्षाचं ब्रीद वाक्य आहे ते समोर समावेशकच आहे.
ठीक आहे. मोदी की योगी, कोणाचा प्रभाव जास्त आहे?
नरेंद्र मोदी आदरणीय पंतप्रधान.
ओके. मुस्लिम मतदारांसाठी विश्वास की विकास?
आधी त्यांचा विश्वास जिंकावा लागेल तेव्हा त्यांचा विकास करता येईल
ओके.
आणि विकासातून देखील विश्वास मिळवता येईल.
तुम्ही प्रत्येकाची दोन उत्तर देता, तुम्ही तुम्हाला.
त्यामुळं नाही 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 हे याच्या आयदर ऑर नाही होऊ शकत, कारण विश्वास मिळवण्यासाठी आधी विकास करावा लागेल आणि विकास करायचा असेल तर त्यांना विश्वासाने सोबत घ्यावं लागेल.
ओके. सर्वात मोठी अडचण विरोधक की गैरसमज?
गैरसमज,
मुस्लिम समाजाची सर्वात मोठी अडचण विरोधक की गैरसमज?
गैरसमज.
ओके. मुस्लिम समुदायाला काय संदेश द्याल, एकता की प्रगती?
एकता आणि त्याच्यातूनच प्रगती होणार आहे. त्यामुळे पहिलं प्राधान्य एकतेला द्या.
ओके. पक्षाची ओळख काय आहे, राष्ट्रवाद की हिंदुत्व?
भारतीय जनता पार्टीची ओळख तर हिंदुत्व आहे आणि हिंदुत्व हे राष्ट्रवादीसाठी त्यांनी स्वीकारलेलं आहे.
आपल्या भागातील विरोधकांचा दोन चांगले गुण सांगा.
निवडणुका जिंकणे याच्यासाठी वाटेल ते करणे, पण हे एक स्किल आहे, म्हणजे प्रदीर्घ काळ सत्ता टिकून ठेवणे.
हम्म.
म्हणजे आम्ही ज्यावेळेस संघर्ष करतो विजय मिळवण्यासाठी छोट्या छोट्या गोष्टींसाठी, त्यावेळेस मला नवल वाटतं की खरंच एवढं पस्तीस चाळीस वर्ष सत्ता टिकून कशी ठेवली, आणि हे फार म्हणजे त्यांचं स्किल आहे हे मी मानतो.
एक अजून एक चांगली गोष्ट.
सगळ्यात महत्वाचं तर हेच वाटतं मला की लोकांना ते काही असो, काम न करता देखील लोकांना ते टिकून ठेवतात, त्यांची मनं सांभाळतात, फार महत्वाचं आहे.
आणि तुमचे जे सहकारी आहेत त्यांच्यामध्ये काय सुधारणा आवश्यक आहे?
सहकाऱ्यांमध्ये काही सुधारणा आहे असं मला काही वाटत नाही. सुधारणा ही विरोधकांमध्ये असावी लागते. सहकाऱ्यांमध्ये जर सुधारणा मला वाटत असेल तर मी तिथे थांबलोच नसतो.
<laughs> त्यांच्यात काही सुधारणा नकोय.
नाही.
ठीक आहे. विरोधकातील आपला आणि आपल्यातील विरोधक कोण वाटतो?
आता खरं तर असं म्हणतात की ज्याला विरोधकातला आपला आणि आपल्यातला विरोधक ओळखायचा असावं त्यांनी एकदा ग्रामपंचायत निवडणूक लढली पाहिजे असं म्हटलं जातं जनरली.
हा हा
आणि मी एकदा नाही तीनदा लढलो, त्यामुळे मला हे चांगले माहिती आहे, परंतु हे सिक्रेट्स असतात, ते सांगायचे नसतात.
हा कधी कधी कानात सांगा त्यांच्या.
नाही, हे फक्त हे आता मला खूप चांगल्या पद्धतीने मी ओळखलेलं आहे, परंतु हेच राजकारणातलं टॉप सिक्रेट असतं जे कधी शेअर करायचं नसतं
या माध्यमातून विरोधकांच्यासाठी त्यांना काय सांगाल? दोन शब्द विरोधकांना.
कोणाला. विरोधकांना विरोधकांना मी एकच सांगेल की शेवटी सत्ता येते जाते, सत्तेचा ताम्रपट घेऊन कोणी येत नाही, परंतु सगळ्यात अंतिम म्हणजे लोककल्याण हे आपलं ध्येय असलं पाहिजे.
हा,
समाजाचा विकास करणं महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे कुठे कुठे एक पाऊल तुम्ही देखील मागे घेऊन त्या विकासासाठी तुम्ही सहकार्य करायला पाहिजे, हे माझं मत आहे.
तुम्ही त्या विकासामध्ये त्यांना सहकार्य कराल की विरोधाला विरोध कराल?
आता ते सहकार्य त्यांनी करायचं आहे, त्यांनी विरोधाला विरोध करू नये, कारण विकास करण्याची जबाबदारी आता आमची आहे.
आणि सहकाऱ्यांना काय सांगाल?
सहकार्याने एकच सांगेल की विकासाच्या दृष्टीने आपल्याला राजकारण करायचं आहे. पठार भागाच्या विकासासाठी जेवढं काही करता येईल तेवढं योगदान आपल्याला द्यायचं आहे आणि त्यासाठीच आपल्याला दिवस रात्र एक करायचं आहे.
तरुणांना काय संदेश द्याल?
तरुणांना एकच संदेश देईल की तरुणांनी राजकारणात आलं पाहिजे. राजकारण म्हणण्यापेक्षा समाजकारणात आलं पाहिजे, कारण समाजकारण करायचं असेल तर त्याला राजकारणाची साथ लागते, कारण सत्तेशिवाय तुम्हाला समाजाचा विकास तुम्हाला करता येत नाही. परंतु हे करत असताना तुम्ही तुमच्या प्रपंचावरती सक्षम असलं पाहिजे, तुम्ही तुमच्या पायावरती उभं राहिलं पाहिजे आणि नंतर तुम्ही या पर्यायाचा देखील विचार करून, कारण जोपर्यंत चांगली माणसं राजकारणात येणार नाही तोपर्यंत समाजाचा विकास हा अशक्य आहे. आणि विशेष करून तरुणांनी जातीयतेपासून दूर राहिले पाहिजे. म्हणजे मी मगाशी अनेक वेळा आपल्या मुलाखतीमध्ये सांगितले की हिंदूंनी हिंदूंच्या धर्माचं पालन करावं, मुस्लिमांनी मुस्लिमांच्या धर्माचं पालन करावं, परंतु हे करत असताना कधीही एकमेकांच्या धर्माचा द्वेष करू नये. मग ते मुस्लिमांनी हिंदूंचा करू नये, हिंदूंनी देखील मुस्लिमांचा करू नये. ह्या पद्धतीने आपण जर पुढे गेलो तर आपण सबका साथ सबका विकास हे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदींनी जे काही स्वप्न पाहिले ते निश्चित आपण सगळे मिळून पूर्ण.
कुराण मानता की संविधान?
दोन्ही मानतो, कारण संविधानानेच मला कुराण मानण्याचा अधिकार दिला, कारण संविधानानेच मला माझ्या धर्माचं पालन करण्याचा, रीतिरिवाजांचा अधिकार मला दिला, त्यामुळे संविधानाला देखील मी तितकंच मानतो.
मला आत्ताच्या काही काळामध्ये जेव्हा एक एक दोन तीन वर्षापासून सर्व मुलं ती भगवी टोपी वगैरे घालून एक आयडेंटिटी दाखवण्याचा प्रयत्न करतात, तर याबद्दल तुमचं मत काय आहे?
मी माझं स्पष्ट
म्हणजे विशेषतः तुमच्या पक्षाची माणसं,
माझं स्पष्ट मत मी सांगितलेलं आहे की हिंदूंना जर हिंदू असल्याचा अभिमान वाटत असेल त्यात गैर काहीच नाही. प्रॉब्लेम सुरू कुठं होतो की ज्यावेळेस आम्हाला दोन समाजाला एकमेकांविषयी द्वेष भावना आपल्या मनामध्ये निर्माण होते, मग ते हिंदूच नाही मुस्लिमांच्या मनात देखील जर हिंदूंविषयी किंवा हिंदूंच्या मनामध्ये मुस्लिमांविषयी द्वेष भावना निर्माण झाली तर हा जो काही सामाजिक समतोल आहे हा समाज व्यवस्थेचा बिघडणार आहे, ते कोणाच्याही हिताचं नाहीये.
आणि मग त्यातून एक आयडेंटिटी दाखवली जाते असं तुम्हाला वाटतं का?
मी सांगतो, माझं तेच सांगायचं हे आहे की संविधानानेच, आता तुम्ही मला जे विचारलं की संविधानानेच आपल्याला अधिकार दिलेला आहे आपल्या धर्माच्या प्रथा परंपरेचं पालन करायचं, आपल्या त्या रीतिरिवाजांचा रीतींचं पालन करायचा अधिकार आपल्याला संविधानानेच दिलेला आहे.
मी
त्यामुळे प्रत्येकाने आपल्या धर्माचं पालन करत असताना दुसऱ्या धर्माचा आदर करावा, यातच सगळं काही आलं.
तुम्ही तुमच्या सहकाऱ्यांना असं सुचवू शकाल की आपण घरात असताना मी मुस्लिम आहे, तुम्ही हिंदू आहात, परंतु घराच्या बाहेर आपण पाय ठेवल्यानंतर आपण सर्व भारतीय आहोत.
हे विश्वची माझं घर, त्याच्यामुळं माझं घराचा उंबरठा आत आणि बाहेर असं वेगळं काही नाही. प्रत्येकाने आपल्या धर्माची आयडेंटिटी समाजाच्या विकासासाठी काम करावं, बस एवढंच अपेक्षित आहे.
ओके. नमस्कार मित्रांनो, हे होते रऊफजी शेख. अतिशय प्रांजळपणे सर्व प्रश्नांना त्यांनी उत्तरं दिलेली आहेत. कोणताही किंतु परंतु मनात ठेवलेला नाहीये. सर्व प्रेक्षकांच्या वतीने, आमच्या टीमच्या वतीने तुम्हाला खूप खूप.